जिथं आमचा देव भेटला तीच आमची पंढरी. आणि माना की वो खामोश खड़े होते, माना की वो खामोश खड़े होते हैं, जो बड़े होते हैं वो खामोश खड़े होते हैं. थोडी वेगळी कविता सादर करतो. काय झालं, मध्यंतरी एक मराठी चित्रपट आला होता, बाई पण भारी देवा, बरोबर. बऱ्याच महिलांनी चित्रपट पाहिला आणि बरेच अश्रूंना वाट करून दिली त्याच्यातून. आमची बायको गेली होती बघायला आणि म्हणे असा पिक्चर तसा पिक्चर, खूप रडायला आलं वगैरे. म्हणलं आम्हाला एवढं दुःख देऊन तुम्हाला रडायला कसं काय आलं? म्हणजे तो चित्रपट बघून त्यांना असं सगळ्या गावाचं दुःख त्यांनाच आहे की काय असं वाटतंय. तर त्याच्यावर एक ओळी मी रचल्या होत्या, थोडक्यात सादर करतो. बाई पण जरूर भारी देवा, बाई पण जरूर भारी देवा, जरा गड्याचा पण हिशोब ठेवा. बाई पण जरूर भारी देवा, जरा गड्याचा पण हिशोब ठेवा. अं, बाई पण जरूर भारी देवा, तरी बाईला बाई बाईचाच का एवढा हेवा? गळ्यात, कानात, नाकात सगळीच्याच असतंय बरंच काही खूप खूप, तरी बाईला का बरं दिसत असेल समोरचीच्या ताटात तूप? साड्यांनी भरली सारी अलमारी, साड्यांनी भरली सारी अलमारी, तरी बिचारी बिचाऱ्याच्या भोवती लावते पिटारा, म्हणते एक तरी आहे का मला नेसायला भारी. बाई पण जरूर भारी देवा, पण जरा गड्याचा पण हिशोब ठेवा. छत्तीस पुरे केले तरी यांचं भागत नाही. ते पूर्वी छत्तीस होते, आता त्या मेकअप बिकअप काय काय आलं त्यामुळे ते वाढत वाढत चालले नाही. छत्तीस पुरे केले तरी यांचं भागत नाही, हल्ली आकडा चाळीसच्या वर चालला तरी हिशोब लागत नाही. बाई पण जरूर भारी देवा, जरा गड्याचा पण हिशोब ठेवा. कांजीवरम, बनारसी, मारवाडी, कस्तुरी पैठणी घेतली सिल्की, कांजीवरम, बनारसी, मारवाडी, कस्तुरी पैठणी घेतली सिल्की, थोडी भारीच पाहिजे म्हणते, ही जरा वाटते समोरची पेक्षा हलकी. बाई पण जरूर भारी देवा, जरा गड्याचा पण हिशोब ठेवा. बाई पण जरूर भारी देवा, जरा गड्याचा पण हिशोब ठेवा.